नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. ब्राह्मण समुदायाचे आराध्य भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सव निमित्त अहिल्यानगर ते जानापाव भार्गव शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. या यात्रेचे दिग्रस येथे भव्य स्वागत करण्यात आले. खासदार संजय देशमुख यांनी भगवान परशुरामाचे पूजन करून यात्रेचे स्वागत केले.
इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा रामस्य पाद्गोसुरे स्वाहा. ओम परशुराम भगवान की जय.
या प्रसंगी आयोजकाच्या वतीने खासदार संजय देशमुख यांना भगवान परशुरामाची प्रतिमा देखील भेट देण्यात आली आणि त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. सिद्धेश्वर शास्त्री निसळ गुरुजी यांनी यात्रेचा उद्देश देखील सांगितला.
समाजामध्ये विखुरलेले लोक आहेत, या सर्वांना एकत्र केलं. म्हणजे नुसतंच महाराष्ट्रीयन ब्राह्मण नाहीये, तर याच्यात पालीवाल, मारवाडी, पारेख या सर्व समाजाचे ब्राह्मण संघटना एकत्रित करून हिंदू धर्माची ताकद वाढवण्यासाठी, हिंदू धर्म एक येण्यासाठी ही मोठी यात्रा काढण्यात आलेली आहे.
सकल ब्राह्मण समाज सेवा संस्थान अहिल्यानगर आणि श्री परशुराम प्रतिष्ठान अहिल्यानगरच्या माध्यमाने अहिल्यानगर ते जानापाव ते अहिल्यानगर भार्गव दर्शन यात्रा मागील दहा वर्षापासून आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी ही यात्रा पंधरा जिल्ह्यातून आणि दोन राज्यातून अठराशे किलोमीटरचा प्रवास करणार आहे. एकवीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दरम्यान ही यात्रा सुरू राहणार आहे.
तर ह्याचा उद्देश म्हणजे काय की आपला सध्या आपण पाहतो की आपला समाज खरंच एकत्र होत नाही. दोन माणसं, एखादा मुलगा आणि आपणच, फक्त एवढंच आपण पाहतो. म्हणून हे आपण समाजाला थोडं एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. वेळ नसतो, मोबाईलमुळे वेळ देत नाहीत आपण आणि कामामुळे, सर्व्हिसमुळे पण आपण वेळ देत नाहीत. म्हणून ही Bhargav Yatra आपण ह्या कारणाकडे, कसं आपलं आराध्य दैवत म्हणजे आपले भगवान परशुराम आहेत आणि आपण आपली संस्कृती चालवली पाहिजे. आपल्या मुलांनाही आपण याचा उद्देश आपण जर केलं तर मुलांनाही माहीत होईल. कारण जानापाव गाव हे भार्गव म्हणजे परशुरामाचं आहे हे बरेच जणांना माहीत नाहीये, पण आता त्याच्यामुळे माहीत होतंय आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायचंय.
या प्रसंगी दिग्रस येथील ब्राह्मण समुदाय मोठ्या संख्येत उपस्थित होता. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.